Ghatkopar येथील पंतनगर या ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळले आणि सर्वच होत्याचं नव्हतं झालं. होर्डिंग पडल्यामुळे अनेकांना त्यांचा प्राण गमवावा लागला. ghatkopar मध्ये पेट्रोल पंपावर कोसळलेल्या महाकाय होर्डिंगचा सांगाडा हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे या सांगाड्याखाली अजूनही 30 ते 40 जण अडकले असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. NDRF सह विविध यंत्रणा बचाव कार्य करत आहेत. होर्डिंगचा सांगाडा पूर्णपणे हटवण्यास आणखी 24 तासांचा वेळ लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पेट्रोल पंपावरील पेट्रोल तसेच डिझेलचे साठे यामुळे सांगाडा कापण्याचं काम धीम्या गतीने सुरू आहे. या अपघातात 14 जणांचा मृत्यू झाला तर 88 जण जखमी झालेत. यातील 44 जण उपचाराधीन असल्याचं समजतंय. त्यातल्या एकाची प्रकृती गंभीर आहे. या पेट्रोल पंपावर पडलेला सांगाडा उचलण्यासाठी भल्या मोठ्या क्रेनची मदत घेतली जाते. आतापर्यंत 50% काम पूर्ण झालंय. ghatkopar दुर्घटनेला 40 तास उलटले तरीही बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. पेट्रोल पंप, CNG pump यामुळे हा संपूर्ण भाग ज्वलनशील असल्यामुळे इथे गॅस कटर वापरता येत नव्हता. मात्र आता पंपावरचं सारं इंधन आणि CNG रिकामं करण्यात आलंय. ढिगाऱ्यातून काढलेला भंगार गॅस कटरनं कापून वेगळं केलं जातंय. अजूनही लोखंडी ढिगाऱ्यात काही जण अडकल्यानं शोध कार्य सुरूच आहे. त्यातही आता एका गर्डरखाली एक गाडी दबलेली आहे. त्यात काही जण असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईत थोड्या वेळासाठी आलेल्या पावसाने सर्वच बिघडवून टाकलं. खरं तर कित्येकांच्या कुटुंबाचा आधार यामुळे गेलाय. ghatkopar येथील या महाकाय होर्डिंगमुळे राजकारणात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. 2 वर्षापासून ते होर्डिंग तिथे होतं, तर हे अनधिकृत होर्डिंग कोणाला कसं दिसलं नाही असा सवाल आता विचारला जातोय. तसंच या होर्डिंगला परवानगी तरी कशी दिली आणि त्यावर कारवाई का करण्यात आली नाही याबद्दलचा तपास सध्या सुरू आहे. महाकाय होर्डिंग, त्याची परवानगी, त्याच्यावर होणारी कारवाई, त्याच्यावरून पेटलेलं राजकारण, अवकाळी पाऊस हे सगळे मुद्दे जरी असले तरी यामुळे अनेकांचा नाहक बळी गेलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जरी जाहीर केली असली तरीही कुटुंबाचा आधार गमावलेल्या व्यक्तींची भरपाई आता कशी भरून निघेल असा सवाल व्यक्त केला जातोय. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.